नमस्कार, मी ankushbarade, कृषी उपसंचालक, पुणे इथं कृषी विभागामध्ये काम करत आहे. आपण एक शेतकऱ्यासाठी dnyanachisheti हे माध्यम सुरू केलेलं आहे आणि या माध्यमाचीच पुढची कडी किंवा पुढचा एपिसोड म्हणून आपण आज विषमुक्त भाजीपाला लागवड पद्धती याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, भाजीपाल्याचं खूप मोठं क्षेत्र आपल्या मोठी शहरं आहेत, छोटी शहरं आहेत किंवा बागायती क्षेत्र आहे आणि ज्या शेतकऱ्याकडं थोडी जमीन कमी असते किंवा धारण क्षेत्र, जमिनीचं धारण क्षेत्र कमी असते, हे शेतकरी वर्षभर वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाल्याची लागवड करत असतात. आता ह्या भाजीपाल्याच्या पिकाच्या लागवडीचे कालावधी कमी जास्त असू शकतात. म्हणजे पालेभाजी असेल तर 30-35 दिवस, 45 दिवस आणि मग वांगे, टोमॅटो, मिरची असेल तर 3 महिने, 4 महिने, 6 महिने, 9 महिनेपर्यंत आपण एखादं पीक घेऊ शकतो. तर भाजीपाला पिकाच्या लागवडीमध्ये जरी क्षेत्र कमी असेल शेतकऱ्याकडं, परंतु याच्यावर उत्पादन खर्च खूप मोठा येतो आणि मग एवढा मोठा उत्पादन खर्च करूनसुद्धा शेतकऱ्याला शेवटी हाती काही लागेल की नाही याची काही शाश्वती नसती. म्हणून आपण आज हा विषय घेऊन आलेलो आहे. तर याच्यामध्ये आपण प्रेझेंटेशन आहे आपल्याकडं. तर हे जे डॉक्युमेंट आहे आपल्याला www.dnyanachisheti.comवर हे आपल्याला विनामूल्य किंवा मुफ्त डाउनलोड करण्यासाठी सुद्धा उपलब्ध राहील. तर त्याच्याबद्दल मी शेवटी सांगेल. तर आपण आता विषयवार किंवा जसं आपण इथं विषय मांडलेला आहे त्याच्यानुसार जाऊ. मित्रांनो, भाजीपाल्याचे दर जसं इथं नमूद केलेलं आहे हे कायमच कमी जास्त होत असतात. म्हणजे या आठवड्यात जर बाजारात भाव 200 रुपये कॅरेट असेल तर पुढच्या आठवड्यात 400 असू शकतो आणि 800चा 200 येऊ शकतो. म्हणजे इतके विस्कळीत दर असतात किंवा कायमच वरखाली होत असतात. मग अशा वेळेस शेतकरी जो पहिल्यापासून जमीन तयार करणे, रोपे विकत घेणे, लागवड करणे, खतावरील खर्च करणे, कीड रोग नियंत्रण असेल, तण नियंत्रण असेल, मग त्याचं ते पिकाची काढणी तोडणी असेल, मग बाजारात नेण्यापर्यंतचा जो खर्च असेल तो म्हणजेच काय, भाजीपाल्यामध्ये शेतकऱ्याला दररोज भाजीपाल्याच्या पिकामध्ये खर्च करावा लागतो. आणि मग एवढा खर्च करून ज्यावेळेस तो बाजारात जातो त्याचा माल घेऊन, त्यावेळेस तिथं किती दर असेल ह्याची त्याला काही शाश्वती नसते. आणि मग एवढ्या या अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, तर यासाठी आपल्याला एकच करावं लागेल की संपूर्ण पिकाची लागवडीपासून काढणीपर्यंतचा खर्च करून हाती काही शिल्लक राहण्याची काही खात्री नसल्यामुळे या पिकामध्ये उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न कसे वाढवता येईल याचा सतत विचार शेतकऱ्यांनी करावा लागेल. आणि यासाठीच आपण आज शास्त्रोक्त पद्धतीने शेती कशी करायची म्हणजे dnyanachisheti कशी करायची याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, <clears throat> आपल्याकडे असलेल्या जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता, त्याच्यानंतर लागवडीचा हंगामात येणारे हवामान याबाबतचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांनी पिकाची निवड करणं अपेक्षित आहे. आता यामध्ये काय अपेक्षित आहे की आपल्याला जे काही शेअर करायचं आहे तर त्यामध्ये आपण समजा आपल्याकडे 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर, अर्धा एकर क्षेत्र ठरवलं तुम्ही भाजीपाल्यामध्ये लागवड करायचं, तर माझी विनंती आहे शेतकरी बंधूंना की 2-3 पिकं निवडा आणि त्या 2-3 पिकाचीच खरीप असेल, रब्बी असेल, उन्हाळी असेल, अशी कायमस्वरूपी त्या 2-3 पिकाची फेरपालट करून त्याच पिकाबद्दल जास्तीत जास्त माहिती घेऊन, मग माहिती कुठली असेल, त्याची लागवडीची पद्धत असेल, त्याचे कीडरोग असतील किंवा मग बाजाराची, या 2-3 पिकाची सर्व संपूर्ण माहिती शेतकऱ्यांनी घ्यावी, त्याच्यातच त्यांनी तज्ज्ञ व्हावं, हे मला आपल्याशी शेअर करायचं. तर शेतकरी काय करतात, एखाद्या पिकाचा, एखाद्या भाजीपाल्याचा भाव वाढला ते पुन्हा ते लगेच लागवड करतात, पाऊस चांगला झाला सगळेच भाजीपाल्याची लागवड करतात. मग असं न करता एक, कारण बाजारातली तेजी मंदी ही भाजीपाल्याची फार दिवस नसती, 8 दिवस तेजी असेल तर 8 दिवस पुन्हा 8-10 दिवसांनी मंदी येत असते आणि 8-10 दिवस मंदी असेल 15 दिवस तर पुढं 15 दिवसांनी त्याची ती तेजी चालू असतात. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, एक 2-3 पिकं निवडायची आणि तेच पिकं कायमस्वरूपी घेत राहायची, ज्याच्यामुळं ती पिकं तयार करण्याचं आम्हाला ज्ञान आणि कौशल्य आत्मसात होईल. त्यासोबत विक्रीमध्ये सुद्धा, बाजारामध्ये सुद्धा काय त्याचे ट्रेंड राहतात, काय अडचणी असतात आणि काय भाव राहतो, काय दर होतो, याचाही शेतकऱ्याला बऱ्यापैकी अंदाज होतो. तर माझी विनंती आहे की ते 2-3 पिकं निवडून शेतकऱ्यांनी त्याची मास्टरी किंवा त्यात तज्ज्ञ व्हावं. त्याच्यानंतर आपण पुढचा मुद्दा बघू. आता याच्यामध्ये बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, आपण इथं म्हटलं बघा dnyanachisheti म्हणतात, इतर तसेच भाजीपाला पिकामध्ये उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढ होईल व पर्यायाने फायदेशीर शेती होऊ शकेल आणि आता शेतकरी सोडून याच्यामध्ये असा आपण एक मुद्दा मांडलेला आहे की माझ्या शेतकऱ्याचा बियाणं रोपं खरेदीपासून, जमीन तयार करण्यापासून, पाणी देण्यापासून शेवट तो माल तोडून काढून बाजारात नेईपर्यंतचा सगळा खर्च हा काही कमी होत नाही, उलटा हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. परंतु बाजारात मिळणारा दराचा मला काय अंदाज नसतो आणि तितकेसे दर वाढत नाहीत, त्याच्यामुळं बऱ्यापैकी शेतकऱ्याला 10 दिवसाची तेजी असेल तर 8 दिवसाची 15 दिवसाची मंदी असते आणि मग माझा उत्पादन खर्च कमी होत नाही आणि उत्पादन मात्र बऱ्यापैकी निघून सुद्धा माझ्या हातात काय होत राहत नाही. म्हणजेच काय होतंय, आपण हा मुद्दा मांडला इथं की शेतकरी सर्व सोडून सर्व व्यावसायिकांना बियाणे, खते, औषधे उत्पादक, मजूर, आडते, ग्राहकांचा व्यवसाय फायद्यात राहतो व शेतकरी मात्र तोट्यात जाऊन आपल्या नशिबाला, हवामानाला, बाजाराला, राजकीय व्यवस्थेला दोष देत बसतो आणि सर्व समाज मात्र शेतकऱ्याला बळीराजा, जगाचा पोशिंदा हा फुकटचा आणि पोकळ मान देण्यास मोकळा होतो.
म्हणजेच काय, सगळ्याचं व्यवस्थित चालू राहतं आणि माझ्या शेतकऱ्याचं मात्र काय तितकं व्यवस्थित राहत नाही. तर यासाठी मला उत्पादन खर्च कमी करण्याशिवाय पर्याय नाही आणि उत्पादन खर्च हा ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमातून चांगलं ज्ञान आणि कौशल्य घेतल्यामुळे होऊ शकतो, ही याच्यातून आपल्याला समजणं अभिप्रेत आहे. तर आपण आता भाजीपाला पिकाच्या लागवडीच्या सुरुवातीपासूनचे टप्पे काय आहेत त्याच्यावर आपण एक एक मुद्देनिहाय चर्चा करू. मित्रांनो, हा बघा घेवड्याचं पीक आहे आमच्या साकुर्ड्याचं सस्त्यांचं, खूप चांगलं उत्पादन घेतलं होतं त्यांनी. यांची मास्टरी, हे जे सस्ते आहेत ह्यांनी BBFवर म्हणजे रुंद वरंबा सरी पद्धतीचं फार मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रयोग केलेले आहेत. ते स्वतःही जवळपास 100-200 एकरची दरवर्षी पेरणी करून देतात. यांचा एक व्हिडिओ आपल्या पाणी फाउंडेशनच्या याच्यावर पण आहे. तर आता एक एक मुद्दा घेऊ आपण. <clears throat> जर आपल्याला उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला भाजीपालापैकी शक्यतो शिफारस केलेल्या हंगामात, म्हणजे समजा आपल्याला काही हिवाळ्याची पिकं आहेत, जसे की कोबी आहे, फ्लावर आहे, तर ती हिवाळ्यातच घ्यावेत. ज्यावेळेस शेतकरी नव्यानं भाजीपाल्याची लागवड करतो त्यावेळेस त्यांनी फार अवघड पिकं किंवा बिगर हंगामी पिकं घेण्याचा प्रयत्न करू नये. तर हे ह्याच्यामधून सांगणं अपेक्षित आहे. त्यामुळे त्याला जो शिफारस केलेला हंगाम आहे त्या हंगामातच पीक घ्यावं. लागवड करताना शेतकऱ्यांनी बरेच शेतकरी मंडळी रोपं स्वतः तयार करायचा प्रयत्न करतात. माझे तर विनंती लोकांना अशी आहे की तुमचं क्षेत्र फार, तुम्हाला त्या रोपं तयार करण्याचं ज्ञान आणि कौशल्य मिळवण्यासाठी वेळ लागेल. आपण जर स्वतः खात्रीच्या रोपवाटिकेमधून आपल्या विश्वासू खात्रीचा आणि उच्च दर्जाची जी रोपवाटिका आहे त्याच्यातूनच रोपं घ्यावीत, स्वतः करायच्या भानगडीत पडू नये, कारण आपल्याला तितकं ज्ञान, कौशल्य आणि सुविधा आपल्याकडे नसतात. त्यामुळं दोन पैसे महाग जातील, परंतु रोपं ही रोपवाटिकेतूनच तयार करून घ्यावीत. त्याच्यानंतर आम्ही जो वाण निवडतोय, काय होतं शेतकरी बऱ्याच वेळा अशा आमच्या कृषी विभागाकडे पण तक्रार येतात, आम्ही ही मागच्या वर्षी उन्हाळ्यात हा वाण घेतला होता, आम्हाला चांगलं उत्पन्न आलं, चांगलं बियाणं होतं आणि मग आम्ही आता पावसाळ्यात ती लागवड केली, परंतु आम्हाला त्याला फुलकळीच आली नाही, फुलकळीच टिकली नाही, नुसतंच झाड माजलं, फळंच आलं नाही. मित्रांनो, याच्यामध्ये त्या त्या वाणाचे काही वैशिष्ट्य असतात, ते कुठल्या हंगामाला शिफारस केलेलं आहे, मग ते खरीपमध्ये आहे का उन्हाळीमध्ये आहे का रबीमध्ये शिफारस केलेला आहे. आपण तसं न बघता आपल्याला एखाद्या हंगामात जास्त उत्पादन मिळाले त्याच वाणाच्या मागं लागतो. तर माझी विनंती आहे शेतकरी मित्रांना की जे वाण आपण निवडतोय त्याचे सर्व गुणधर्माचा अभ्यास करा. मी कुठल्या बाजारात हा माल पाठवणार आहे, कुठल्या हंगामात लागवड करणार आहे, कुठल्या जमिनीमध्ये हा लागवड करणार आहे, आणि मग त्याचा तयार होण्याचा कालावधी किती आहे, लागवडीसाठी शिफारसीचं अंतर जे कंपनीने सांगितलेले ते किती आहे, त्याची एकरी उत्पादन क्षमता किती आहे, तो वाण कीड रोगास सहनशील आहे, प्रतिकार आहे का बळी पडतो, या गोष्टीसुद्धा त्यांनी पाहणं आवश्यक आहे. आणि मी ज्या क्षेत्रात राहतो त्या क्षेत्रामध्ये त्या वाणाची त्या बियाणे उत्पादकांनी शिफारस केली का नाही याबद्दलसुद्धा माहिती घेणं आवश्यक आहे. म्हणजे हे बारकावे केवळ आपण वाण निवडताना जरी आम्ही आणि हंगाम निवडताना जरी केले तरी आपल्या बऱ्यापैकी खर्च वाचू शकतो आणि पुढं होणारा धोके किंवा तोटे आपल्याला होणार नाहीत. आता <clears throat> जमिनीची निवड करताना खरीपमध्ये आपल्याला समजा पावसाळी भाजीपाला करायचा आहे, हिवाळी भाजीपाला करायचा आहे की उन्हाळी भाजीपाला करायचा आहे, याच्यामध्ये सुद्धा 2-3 मुद्दे आहेत. ज्यावेळेस आम्ही खरीपमध्ये लागवड करतो, पावसाळी लागवड करतो, त्यावेळेस ही भाजीपाल्याची लागवड ही हलक्या ते मध्यम जमिनीवरच, उताराच्या निचऱ्याच्या जमिनीतच करणं अपेक्षित आहे. ती जर लागवड आम्हाला रबीमध्ये हिवाळी करायची असेल तर तितका चांगला निचरा नसला तरी चालेल, मध्यम जमिनी भारी जमीन चालेल. आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला लागवड करताना कमी निचऱ्याची किंवा भारी पोयट्याची कसदार काळी जमीन आपल्याला चालेल. म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही पावसाळी लागवड करता त्यावेळेस मध्यम हलक्या, हलक्या ते मध्यम आणि निचऱ्या जमिनी निवडा आणि रबीमध्ये मध्यम निचऱ्याच्या आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही भारी काळी कसदार जमीन निवडू शकता. म्हणजे आपल्याला जे भाजीपाल्यामध्ये कीड रोगावरचा जो खर्च आहे किंवा वाढीचा पण आहे ते आपल्याला आहे. याचसोबत आपल्याला ज्यावेळेस जमीन भारी असती, पुढं आपण त्याच्यावर चर्चा करू. आता <clears throat> ज्यावेळेस भारी जमीन असते त्यावेळेस नैसर्गिकपणे तिथं झाडाची कायिक वाढ होती, मग त्यावेळेससुद्धा आपल्याला वाणामध्ये कुठला वाण निवडला आहे, त्याला कंपनीने किती अंतरावर लागवडी शिफारस केलेली आहे आणि मग मी माझी जमीन कुठली आहे त्याच्यावर लागवडीचं अंतरसुद्धा ठरतं, त्याच्यावर आपण पुढे चर्चा करू. आता ज्यावेळेस आमचा शेतकरी, हा मुद्दा महत्त्वाचा आहे की आपण सुरुवातीला जी चर्चा केली त्याच्यामध्ये आपण असं म्हटलं आहे की एक 1.5 एकर तुम्हाला जे शक्य आहे ते आणि 2-3 पिकं तुम्ही एक ठरवून घ्या भाजीपाल्यामध्ये, मग बाजाराकडे लक्ष फार द्यायचं नाही आणि मी नियमितपणे त्याचं ज्ञान कौशल्य घेऊन तीच पिकं मी भाजीपाल्याची निवडून लावणार आहे. आता याच्यामध्ये तीच पद्धत आपल्याला जमिनीच्या संदर्भात करायची. मित्रांनो काय होतं आहे, आज माझा शेतकरी कुठल्याही एक पिकं जर लागवड करायची असेल तर त्याच्या नांगरट करायचं, कल्टिवेटर करायचं, रोटावेटर करायचं, मग त्याच्यात शेणखत मिसळायचं किंवा रासायनिक खतात बेस डोस द्यायचा, बेसल डोस द्यायचा, मग बेड पाडायचे. एका एकरसाठी जवळपास हा 6,000 ते 7,000 रुपये एकर खर्च आहे आणि हा 6,000 ते 7,000 एकर खर्च माझं रोप लावायच्या अगोदर होतो शेतकऱ्याचा. याच्यावर आपल्याला गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. जेवढी माझी मशागत कमी होईल, आपण याच्यावर एखादा सेपरेट व्हिडिओ करू. मशागत किंवा विना मशागत, SRT किंवा हे जे मुद्दे आहेत ते आपल्याला फार महत्त्वाचे. जर माझा खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला कुठलंही पीक असू द्या, SRTमध्ये सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक जी आहे किंवा कमी मशागतीची कमी नांगरटीची किंवा विना नांगरटीची शेती आपल्याला करणं आवश्यक आहे. तर तो 5-7 हजार रुपये खर्च करण्यासाठी डोकं लावा. आता SRTमध्ये काय म्हटलं, एकदा बेड तयार करा, मग 3-3.5 फुटाचे 1.35 मीटरचे बेड करा, दोन बाजूला चारी ठेवा आणि त्याच्यावर खरीपमध्ये पीक घ्या. खरीपचं पीक निघालं की पुन्हा जे त्याचे पहिल्या खरीपाच्या पिकाचे फुटवे निघतील त्याला एक बिननिवडक तणनाशक मारा, त्याच्यावर पुन्हा दुसरं ते जळाल्यानंतर दुसरं पीक तिथंच डोबा किंवा लागवड करा. रबीमध्ये तसंच करा, रबीनंतर उन्हाळ्यात तसं करा. पुढच्या येणाऱ्या हंगामामध्ये किरकोळ त्या ह्याची डागडुजी करून आपल्याला पुढच्या पिकाची लागवड करता येते. याच्यामध्ये जर फायदे पाहिले मित्रांनो, आपण काय करतोय आता पुण्याच्या बाजूला किंवा कुठलंही मोठं शहर असेल, कंटिन्युअस लोक फळबागेचे भाजीपाल्याचे पीक घेतात आणि एक पीक निघलं की मशागत करायची. मग ती मशागत करताना तितकासा वापसाही राहत नाही, ओल्यात मशागत होती, मोठमोठे ढेकळे निघतात, चिखल निघतो, त्याच्यातच बेड पाडायचे, त्याच्यातच पुढं लागवड करायची आणि मग ते जमिनीतला ओलावा हटत नाही, मग मरसारखे रोग येतात, म्हणजे सगळ्याच रोगाचे तिथं वाढ होती पुढं वरती, म्हणजे जमिनीतून येणाऱ्या प्लस हवेतून येणाऱ्या, आणि मग शेतकऱ्याचा खर्च वाढत जातो. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एकदा बेड करायचे आणि पुन्हा वर्षानुवर्षे जरी त्याच्यावर भाजीपाला पीक घ्यायचं, वेगवेगळी पिकं घ्या, सुरुवातीला मल्चिंग करा नका करू, आणि हे जे जमिनीखालचे जे पिकाचे अवशेष आहेत ते सगळे जमिनीला द्यायचे. वरचे जे आपण पीक काढल्यानंतरचे सुद्धा बाकीचे अवशेष ते 2 बेडवर टाका किंवा 2 बेडच्या मध्ये ठेवा. ह्याच्यातून आपला जो फायदा होणार आहे तो म्हणजे आमचा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवून जे आमची रासायनिक खतं उपलब्ध करून देण्याची जीवजंतू आमचे काम करतात त्यांची कशी वाढ होईल आणि सेंद्रिय खतावरचा शेणखतावरचा खर्च कसा कमी होईल, हा या दृष्टीनं आपल्याला SRT किंवा बिना नांगरणीची शेती या विषयावर आपल्याला काम करावं लागणार आहे. बेसिक गोष्ट आहे, शेतकऱ्याला थोडी पटत नाही, पण याच्याशिवाय शेणखत मिळत नाही, उपलब्ध नाही, मिळालं तर महाग आहे. आणि मग सेंद्रिय कर्ब वाढवायचं तर आपल्याला पर्याय काय? जे माझ्या जमिनीत मला खायचे तेवढं मी विकत म्हणजे घेईल, बाकी सगळं जमिनीत देईल, आणि मग हे SRT किंवा बिना नांगरट शेतीमधून होऊ शकतं. त्याच्यावर दर हंगामात 3 वेळा नांगरट, 3 वेळा रोटावेटर किंवा 4 वेळा जे शेतकरी करतात याच्यावर जाणीवपूर्वक विचार करा, याची माहिती घ्या. आपण याच्यावर वाटल्यास आणखीन काही व्हिडिओ करू. तर याच्या पुढे जाऊ आपण. त्या एकदा बेड केले की पुन्हा मोडायचे नाहीत. आता आपण ह्याच्या अगोदरचा फोटो पाहिला होता, रुंद वरंबा सरीवर त्यांनी लागवड केली होती. खरीपसाठी आणि इव्हन रब्बीसाठी किंवा कायमस्वरूपी सुद्धा आपल्याला जी पेरणीची पिकं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण कंपल्सरी तेच वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचे जे फायदे आहेत ते आपल्याला लक्षात येतील. आता <clears throat> बेड तयार केले. आता काही लोकांची उन्हाळी भाजीपाल्याची लागवडीची गडबड चालू आहे, म्हणजे काही लोकांनी टोमॅटो लावलेत, काही लावतायत. आता हा जो मुद्दा मी घेतलेला आहे हा जाणीवपूर्वक उन्हाळ्यासाठीच घेतलेला आहे आपण. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, आपण ज्यावेळेस तुम्ही बेड तयार करता, मग 4 फुटाचा, 5 फुटाचा, 6 फुटाचा बेड तयार करता, त्यामध्ये आपल्याला ते भिजवून घ्यावं लागते. म्हणजे अगोदर जे शेणखत असेल किंवा जो रासायनिक खताचा बेसल डोस असतो पूर्ण टाकायचा, बेड तयार करायचे, प्लॅस्टिक मल्चिंग टाकायचं, त्याच्यावर 2 लॅटरल टाकायच्या ड्रिपरच्या, आणि तो पूर्ण पॅक करून घेतल्यानंतर 8-4-2 हे जे एक तत्व आहे आपलं ते आपण राबवायचं. म्हणजे काय, पहिल्या दिवशी 8 तास बेड भिजवायचा, त्याच्यानंतर 2 दिवसांनी 4 तास बेड भिजवायचा आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी 2 तास बेड भिजवायचा आणि त्याच्यानंतरच्या वापशावर आपल्याला त्या रोपाची लागवड करायची किंवा बीड रोपायची. याच्यामुळं काय होतं, तो बेड पूर्ण सेट होतो. आता उन्हाळ्यामध्ये जी लागवड करतात मंडळी, याच्यामध्ये मग त्याला कप ठेवा, आणखीन काही चुकीच्या पद्धती आहेत, त्याच्यावर कोरडी माती टाकतात, कप ठेवतात. ह्या ज्या चुकीच्या अशास्त्रीय पद्धती करण्यापेक्षा आपण जर बेड चांगले 4-8 दिवस भिजवले, ते सेट झाले, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जे आपण शेणखत कोंबडखत दिलेलं आहे ते थोडं विरघळतं, रासायनिक खत विरघळतं, उपलब्ध स्वरूपात येतं आणि मग माझ्या पीक रोपाला असं चिटकलं रोप की त्याला पाणी तर घेतं आहेच, परंतु अन्नद्रव्य उपलब्ध होतात. त्याच्यामुळं ही एक महत्त्वाची बाब आपण लक्षात ठेवा बेड भिजवण्याचं. त्यासोबत लागवड कशी करावी, आता हे शेतकऱ्याला सांगायची गरज आहे का, परंतु तरीसुद्धा ह्याच्यातले बारकावे असे आहेत. आता टोमॅटोचं तुम्ही रोप लावायला लागले, टोमॅटोचा रूट बॉल तुटला म्हणजे त्याचा जो मॉस बाजूला पडला, रोप बाजूला पडलं, तर 100% ते टोमॅटोचं रोप वाया जातं, आपल्याला ते काही कामाचं राहत नाही जरी लावलं तरी. तसंच मिरचीचं पण आहे, म्हणजे तो रूट बॉल आहे किंवा जो त्याचा मॉस असतो तो ॲज it is तसाच ठेवून हळूच अलगद तेवढाच खड्डा करायचा, तिथं लावायचा आणि हलकंसं दाबायचं. आणि ही लागवडी संध्याकाळी केली पाहिजे. आणि लागवड केल्यानंतर एक कब्बर जरी आपण 2 लॅटरल दिले असतील तरीसुद्धा प्रत्येक ठिकाणी आता 2-4 दिवस आपण बेड भिजवून पण घेतलेले आहेत, पण एक 2-3 दिवस त्याला कपगप्पर किंवा पाणी जर दिलं आपण पंपाचं नोझल काढून तर त्या सेट होतात. आता त्याच्या पुढची जी आहे, आता आमच्याकडे शेतकरी बंधू लागवडी करतायत आणि भाजीपाल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रासायनिक औषधाच्या खताच्या आळवण्या होत आहेत. तर मित्रांनो, एवढं झाल विष म्हणजे त्याच्यामध्ये एक कीटकनाशक आहे, एक बुरशीनाशक आहे, एक खत आहे. काही मंडळी त्याच्या स्टिकर टाकतायत अजून, का तर लीच आउट होऊ नये. आणि रोपाचं वय आहे 15-20 वर्ष दिवसाचं वय त्या रोपाचं, 25 दिवसाचं टोमॅटोचं रोप आणून लावलं आणि तिसऱ्या दिवशीपासून आम्ही ड्रेंचिंग करतोय, त्याला आळवण्या करतोय, तो पण किती करतोय, 7, 8, 9 दर तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी. ही एकदम चुकीची पद्धत आहे. तर यासाठी माझी विनंती आहे की आपण कुठल्याही रासायनिकची आळवणी न करता, आपण याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, ही तुम्हाला PDF पण मिळणारच आहे. आता याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, ट्रायकोडर्माच्या 2 स्पेसीज आहेत, हार्जिनियम आहे आणि विरिडी आहे, पॅसिलोमायसिस आहे, मॅट्रायझिम ॲनोसिप्ली आहे, ॲझोस्पिरिलियम आहे, स्फुरद विरघळणारे आणि पालाश उपलब्ध करून देणार म्हणजे PSB KMB याची आळवणी तुम्ही हंगामामध्ये, समजा 3 महिन्याचं पीक आहे तर लागवड केल्या केल्या त्याच्यानंतर 1 महिन्यानी आणि मग वांगी टोमॅटोसारखं जर त्याच्या पुढचं कालावधीचं असेल तर अजून एखाद्या वेळेस जर केली तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की जमिनीतून येणारे कुठलेही रोग आपल्या पिकाला येणार नाहीत. फक्त याचा दर्जा मात्र आपल्याला खात्री करून घ्यावा लागेल, आपण कुठल्या उत्पादकाचं घेतो आहे, त्याची व्हॅलिडिटी काय, त्याचं CPO count किती आहे, हे थोड्या तांत्रिक गोष्टी हे समजून घेतलं. चांगल्या उत्पादकाचं फ्रेश जर हे सगळं जैविक खतं आणि जैविक बुरशी जर वापरली तर मला माझी खात्री आहे की माझ्या शेतकऱ्याला कुठल्याही रासायनिक ह्याची आळवणीची गरज नाही आणि त्यासोबत ह्युमिक ॲसिडसारखे सुद्धा घटकाची अजिबात आळवणीची गरज पडणार नाही. तर हे एक जाणीवपूर्वक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा असं मला वाटतं. आता याच्या पुढचा मुद्दा घेऊ आपण. हे घेतला आपण लागवडीचं अंतर. मी तर म्हणतो पावसाळी असेल तर थोडं जास्त अंतर ठेवा, उन्हाळी असेल तर थोडं कमी आहे, तुम्हालाही माहिती आहे. त्याच्यानंतर जे उंच वाढणारे वेलवर्गीय पिकं आहेत तर त्याच्या खालचे म्हणजे मिरची असेल, सॉरी आपलं टोमॅटो असेल, दोडका असेल, कारली असेल, काकडी असेल, याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 फुटाचं, तसं तर सगळ्या पिकामध्ये ठेवायला पाहिजे पण ते शक्य नाही होत, तर 1 ते 1.5 फुटापर्यंत त्याचे खालची बाजू आपण थोडी मोकळी करायला पाहिजे, जेणेकरून तिथं मायक्रो क्लायमेट तयार होणार नाही आणि जमिनीतून येणारे रोग आपल्या पिकाला होणार नाहीत. कायम पिकाचं निरीक्षण करा, त्याच्यावर जैविक ताण येतोय का, अजैविक ताण येतोय का. मित्रांनो एक लक्षात ठेवा, पिकाला कीड किंवा रोग येते म्हणजे त्या पिकावर काहीतरी जैविक किंवा अजैविक ताण किंवा अनैसर्गिक गोष्ट घडत असते आणि त्याच्यावेळेस त्याच नंतर आपल्या पिकावर कीड किंवा रोग येतो. त्यामुळं याच्यावर कायम निरीक्षण ठेवावं लागतं. जास्त पाणी झालं, कमी पाणी झालं, जास्त टेम्परेचर झालं, कमी टेम्परेचर झालं एकदम, किंवा धुकं पडलं, आणखीन दिवसाच्या आणि रात्रीच्या तापमानात 20 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त फरक असला, किंवा कीड रोगाचा प्रादुर्भाव आहे, किंवा संपूर्ण ढगाळ वातावरण आहे ज्याच्यामुळं फोटोसिंथेसिस किंवा प्रकाशसंश्लेषण होत नाही, पिकाला अन्न तयार करता येत नाही, खूप पाणी साचलं आहे त्यामुळे मुळी चालत नाही, अशा वेळेस मात्र पिकावर आपल्या ताण येतात आणि त्यावेळेस आपण जर काळजी घेतली पाहिजे, त्या त्या मुद्द्याची जर काळजी घेतली तर मला वाटतं बऱ्यापैकी मग काही बुरशीनाशकं आपण प्रतिबंधात्मकसुद्धा वापरू शकता आणि किडीचे निरीक्षण बघून त्याची ETL बघा, आर्थिक नुकसानीची पातळी, आणि मग त्याच्यावर कीटनाशक वापरा. आता पाणी व्यवस्थापन म्हणजे खरीपमध्ये, रब्बीमध्ये असेल किंवा उन्हाळ्यामध्ये जी भाजीपाल्याची कमी दिवसाची पिकं आहेत त्यांना सूक्ष्म सिंचन वापरा किंवा रेन पाईप पण चांगला कन्सेप्ट आला आहे रेन पाईपचा. आणि जी माझी 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने पिकं आहेत त्यासाठी मगाशी जसं बोललो तसं प्लास्टिक मल्चिंगच्या खाली बेड झाल्यानंतर 2 ठिबकच्या लाईन, मग ते 16, 18, 20 mm तुमच्या शेताच्या लांबीप्रमाणे येतील. शेतकरी बंधू काय करतात की ठिबकचा खर्च कसा कमी होईल याच्यावर जास्त भर देतात. मी म्हणतो ठिबकचा खर्च कमी करण्याच्या ऐवजी माझ्या पिकाला पिकाच्या गरजेप्रमाणे नियंत्रित पाणी कसं देता येईल यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीनं शेताचा आराखडा तयार करा.
आणि मग इनलाईन लॅटरल, 2 लॅटरल त्या एका बेडवर पाहिजेत, एका फुटावर, 1.5 फुटावर, 2 फुटावर, आपले जमीन कशी आहे त्याच्याप्रमाणे. मी तर म्हणतो 1 फुटावरच ड्रिपर पाहिजे, तो पण इनलाईन. बरं, त्याचा डिस्चार्ज किती पाहिजे? 1 लिटर, जास्तीत जास्त 2 लिटर. शेतकरी आता कमीत कमी 18 mmची लॅटरल वापरतात आणि 4 लिटरचा ड्रिपर वापरतात. ह्याच्यामुळं होतं आहे काय, माझ्या शेतकऱ्याला वाटतं की मी ताबडतोब एक तासभरात सगळं पाणी देऊन मोकळं होईल. मित्रांनो, असं होत नाही ते. त्याच्यामध्ये पाण्याचा तर अपव्यय होतोयच, परंतु आपण दिलेली जी खतं आहेत त्याचासुद्धा अपव्यय होतो आहे. त्यामुळं ठिबकचा शास्त्रशुद्ध आराखडा करा. ज्या 2 लॅटरल एका लाईनला वापरा आणि लॅटरलचा डिस्चार्ज हा 1 ते 2 लिटर प्रति तास असा असावा आणि 1 ते 1.5-2 फुटापर्यंत त्याचे ड्रिपर असावेत. आता याच्या पुढचा आपण मुद्दा घेऊ. शेणखताचं बोललो आहे मी. जे आपले भाजीपाला किंवा जे फळ ह्याचे सगळे जे अवशेष असेल ते शेतातच कुजवा. अजिबात शेताच्या बाहेर बांधावर हे जे पूर्वीचं पीक काढलेलं टाकू नका. फार तर त्याच्यावर जे मगाशी आपण बुरशीनाशक म्हटले त्याचा आपण जास्तीत जास्त फवारणी करून वापर करावा. याच्यात काही किरकोळ मुद्दे दिलेले आहेत, म्हणजे सेंद्रिय आच्छादन कसं करावं किंवा पिकाचं कसं आच्छादन करावं, SRTबद्दल पण माहिती दिलेली आहे. हे सगळी ही PDF जी आपल्याला ती आपल्या www.dnyanachisheti.com या वेबसाईटवर मिळणारच आहे. तर मी पुढं घेतो. आता आपण एक कीटनाशकाचा बुरशीनाशकाचा एक विषय घेऊ. याच्यामध्ये शेतकरी मंडळी डायरेक्ट खूप महागाचे आणि शेवटच्या टप्प्यातले वापरणारे कीडनाशक म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरतात. माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की मी जे पीक घेतोय त्या पिकावर येणारे कुठले कुठले रोग आहेत, कुठल्या हंगामात म्हणजे खरीपमध्ये कुठले रोग जास्त येतात, रबीमध्ये कुठले येतात, उन्हाळ्यात कुठले येतात. तसेच किडीचं पण आहे, खरीपमध्ये कुठली कीड वाढती, रबीमध्ये कुठली वाढती आणि उन्हाळ्यात किती. ह्या माझ्या पिकाच्या त्या निवड केलेल्या लागवड केलेल्या पिकाची संपूर्ण कीड आणि रोगाची माहिती माझ्या शेतकरी बंधूला पाहिजे. हा एक मुद्दा. त्याच्यानंतर हे नियंत्रण करण्यासाठी मला सुरुवातीपासून आपल्याकडे टप्प्यानिहाय काय पर्याय उपलब्ध आहेत. मकेमध्ये तुम्ही डायरेक्ट डेलिगेट वापरता किंवा कोराजन वापरता आणि मग पुढच्या टप्प्यात काय वापरायचं? जर माझ्या शेतकऱ्यांनी क्लोरोसायपर किंवा फक्त क्लोरोच घेतलं आणि जर त्या पोंग्यात जर व्यवस्थित एक 10, 2, 5, 10 मिली जर ओतलं तर पुढं किडीचा प्रादुर्भाव येत नाही. माझी शेतकरी बंधूंना कीडनाशक आणि रोगनाशकाच्या संदर्भात एकच विनंती आहे, तुम्ही काय घेता त्याच्यापेक्षा कोणतं घेता, कसं वापरता, किती वापरता, कुठल्या पंपाने फवारता, किती वाजता फवारता, ह्या जास्त महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि मग आम्ही खूप मोठा भारीची औषधं प्रत्येक टप्प्यात मारतो आणि शेवटी एवढं करूनही किडीचं नियंत्रण मिळेल याचीच शक्यता नाही. त्याच्यामुळं आपण काय करतोय, आपण जेवढेही आपल्या महाराष्ट्रामध्ये पिकं होतात त्या प्रत्येक पीकनिहाय Residuefree करायचा आपला जो लोगोच आहे किंवा आपलं जे थीम आहे ज्ञाना शेतीचं, की माझ्या शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, शेतीचं उत्पादन वाढलं पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे आणि आरोग्याला चांगलं अन्न ग्राहकाला त्याच्या पुरवठा करायचा, हे आपलं थीम आहे. ह्यासाठीच आपण काम करतोय. तर कीटनाशकाचा आणि रोगनाशकाचा वापर कसा करावा, CIBRCनं केंद्रीय जे मंडळ आहे त्यांनी कुठल्या शिफारशी केल्या आहेत, कृषी विद्यापीठ कुठल्या शिफारशी करत आहे, याचा सांगोपांग विचार करून पीकनिहाय आपण त्या प्रत्येक पीकनिहाय काय शिफारसी आहेत आणि टप्प्याटप्प्याने कसं आपण ते वापरावं याच्याबद्दल आपण मार्गदर्शन करणार आहोत आणि त्याचे PDF सुद्धा आपण पीकनिहाय देणार आहोत. आता केवळ रासायनिक औषधच वापरायची का, त्याला काही दुसरे पर्याय नाहीत का? तर आहेत मित्रांनो. आता मगाशी जसं आळवणीसाठी बोललो तसंच आपल्याला लेकॅनिशियन लेकॅनी आहे, त्याच्यानंतर आपल्याला बॅसिलस सबटिलिस आहे, लॅक्टोबॅसिलस आहे, नोमोरिया आहे. हे 3-4 बुरशी चांगल्या आपल्याकडे पावसाळ्यात हिवाळ्यात काम करू शकतात. त्याच्या फवारण्यामध्ये अधूनमधून घ्या. 5% लिंबोळी अर्कासारखा वापर करा. एकात्मिक कीड नियंत्रण जसे की बांधाच्या कडेला चवळी किंवा मका लावा, झेंडू लावा, 7-8 लाईननंतर पुन्हा हीच सापळा पिकं लावा, त्याच्यानंतर चांगली नांगरट करा, पक्षी थांबे लावा, प्रकाश सापळे लावा, असे एकात्मिकचे सुद्धा आपल्याला भरपूर उपाय आहेत, ते आपण पीक न्याय पाहणारच आहोत. तर याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचा खर्चही कमी झाला पाहिजे, उत्पन्न पण आलं पाहिजे आणि ग्राहकाला विषमुक्त अन्न द्यायला पाहिजे. आता एक दोन मुद्दे घेतलेले आहेत मी खालचे, ह्युमिक ॲसिड, पीक वाढ संजीवक आणि टॉनिक. मित्रांनो, आळवणीला पहिल्याच आळवणीला आम्ही ह्युमिक ॲसिड चालू करतो, त्यासोबत 1919 सारखं खत असतंय. लगेच 1.5 महिना 1.25 महिना झाला की आम्ही टॉनिक चालू करतो प्रत्येक ह्याच्यामध्ये. जर माझी जमीन चांगली असेल, जमिनीमध्ये चांगला सेंद्रिय कर्ब असेल, सेंद्रिय पदार्थ असतील, तर चांगल्या प्रकारे त्या जमिनीमध्ये जैविक सूक्ष्मजीव असतात आणि ते सूक्ष्मजीव जे काय माझ्या जमिनीमध्ये आहे ते सगळं उपलब्ध करून द्यायचं पिकाला प्रयत्न करत असताना करतात. आम्ही काय करतोय, पिकाकडे बघतोय आणि मातीकडे अजिबात लक्ष देत नाही आणि मग पिकाकडे बघत बघत आम्ही सगळ्या गोष्टी वापरतोय जे की खूप महाग आहेत आणि याच्यामुळे माझा उत्पादन खर्च कमी पडतो, हो जास्त होतोय. मित्रांनो, कुठलंही संजीवक नैसर्गिकरित्या वापरायची गरज पडत नाही. पिकाला जसं आवश्यक आहे तसं पिकाच्या शेंड्यात आणि मुळीच्या टोकावर आपोआप तयार होत असतं, त्याला जे लागेल ते. उलट आम्ही काय करतोय, हे वेगवेगळ्या प्रकारचे संजीवक, वेगवेगळ्या प्रकारची पाण्यात विरघळणारी खतं देऊन त्या पिकाला वेगवेगळे संदेश देतोय, ज्यामुळे पिकालाच कळत नाही की मी काय करू, वाढीला जाऊ, काहीक वाढ करू, फुलकळी काढू, फळ पोसू, याचा काही त्याला धरबंद राहत नाही आणि मग पिकावर ताण येतो आणि याच्यातूनच कीड रोगाचं प्रमाण वाढतं आणि मग माझा शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढतो. मित्रांनो, सांगण्यासारखं बरंच आहे, याची PDF देऊ आपण आणि पुन्हा पीक न्याय प्रत्येक ठिकाणी बोलणारच आहोत आपण आणि नियमित संपर्कात राहणार आहोत.
आजचा विषय सर्वसाधारण होता, भाजीपाला लागवडीसाठी शेतकऱ्यांनी काही ठळक मुद्द्याची लक्षात ठेवणं आवश्यक आहे आणि खर्च कमी करण्यासाठी त्या बाबी कशा महत्त्वाच्या त्याच्यावर चर्चा केलेली आहे. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा. आमच्यामध्ये व्हिडिओमध्ये काही त्रुटी राहत असतील तर कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आपल्याला कुठले विषय आणखीन घ्यायचे आहेत याच्याबद्दलसुद्धा कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपण जर भरभरून प्रेम दिलं तर आम्हालाही काम करण्याचा उत्साह राहतो. आणि ह्या सर्व गोष्टीचा उद्देशच एकच आहे की आपल्याला काही विकायचं नाही, फक्त निस्वार्थपणे शेतकऱ्याची सेवा करायची. शासनाने आम्हाला भरभरून दिलेलं आहे, आम्ही शासकीय सेवेत आहोत, आपल्या ज्ञानाचा उपयोग शेतकऱ्याला व्हावा एवढाच एकमेव उद्देश आहे. तर पुन्हा एकदा मी विनंती करतो की ज्ञानाच्या शेतीला फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि www.dnyanachisheti.com या वेबसाईटला भेट द्या आणि डिटेलमध्ये आपल्याला जे काय पीक न्याय माहिती पाहिजे ती डाउनलोड करून आपण त्याचा उपयोग करा. मला वाटतं आपण आज इथं थांबू. धन्यवाद.